SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. निसर्ग संपन्न चंदगड तालुक्याला जपणं हे आपलं कर्तव्य असून रक्तदान केल्याने जसे व्यक्तीचे प्राण वाचतात, त्याचप्रमाणे वृक्षदान अभियान राबविणे गरजेचे असून त्यामुळे अनेकांना जीवनदान मिळणार आहे. त्यामुळे वृक्षदानासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य संग्राम कुपेकर यांनी व्यक्त केले. नांदवडे येथील भावेश्वरी विद्यालय परिसरात ॲडव्होकेट संतोष मळविकर फाउंडेशनच्या वतीने 1 लाख वृक्षारोपण मोहिमेच्या पहिल्या टप्प्याचा शुभारंभ करून ते बोलत होते. अथर्व दौलतचे चेअरमन मानसिंग खोराटे अध्यक्षस्थानी होते. VN Kamble यांनी स्वागत केले. उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे म्हणाले, विदेशी झाडे लावण्यापेक्षा जमिनीची धूप थांबविणाऱ्या बच्चाची झाडे लावावीत, असे त्यांनी सांगितले. काँग्रेस प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील म्हणाले, वृक्षारोपणात शेतकऱ्यांना उपयोगी व फळझाडांना प्राधान्य द्यावे, असे त्यांनी सांगितले. कुणी कितीही काही पण करू देत, त्याला भीक न घालता विधायक उपक्रमांना अथर्व कंपनी कायम साथ देईल, असे खोराटे यांनी सांगितले. वाढते तापमान लक्षात घेऊन हा उपक्रम हाती घेतला असून यासाठी चंदगड पाटणी वन विभाग व अथर्व कंपनीचे सहकार्य मिळाले असून माझ्यासोबत असलेले सर्वपक्षीय नेतेच माझी संपत्ती असल्याचे ॲडव्होकेट संतोष मळविकर यांनी सांगितले. मान्यवरांच्या हस्ते ॲडव्होकेट संतोष मळविकर फाउंडेशनच्या फलकाचे अनावरण करून अध्यक्ष म्हणून बापूसाहेब शिरगावकर यांची निवड करण्यात आली. यावेळी संभाजी शिरोलीकर, नागेश चौगुले, वनक्षेत्रपाल नंदकुमार भोसले, प्रशांत आवळे, RI Patil, Angad Jadhavar यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी विलास पाटील, राजू रेडेकर, सरपंच राजेंद्र कांबळे, इकोकेमचे बाबासाहेब देसाई, जगन्नाथ हुलजी, सुनील नाडगौडा, अनिल गावडे उपस्थित होते. सूत्रसंचालन SR Korvi यांनी केले, तर आभार गोविंद पाटील यांनी मानले. दौलत चांगला चालणे आवश्यक. गोड साखरचा संचालक म्हणून तो चालवण्यात किती अडचणी आहेत ते जवळून बघतोय. त्यामुळे दौलत कारखाना अथक परिश्रमानंतर सुरू झाला आहे. तो चांगला चालणे आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही खोराटेंना सदैव साथ देऊ. त्यांनी फक्त हाक द्यावे, असे विद्याधर गुरबे यांनी सांगितले. नांदवडे येथे वृक्षारोपण प्रसंगी मानसिंग खोराटे, ॲडव्होकेट संतोष मळविकर, प्रशांत आवळे, नंदकुमार भोसले व मान्यवर उपस्थित होते.